साला भूक माझ्यावर भूक. साल्याला माणसातला ना कुत्र्यातला फरक नाही समजे. भुकला तुझ्या बापाचा नोकर हो मी. साला माझ्यावर भुकते. बे पांड्या, साल्या तुझा कुत्रा पाहिला बे, माझ्याकडे का भुकते बे तो?
बे तर त्याच्या अंगावर काय जातेस बे तू?
त्याच्या अंगावर गेलो का साला रस्त्यात बसला नाही तर एकाच दिवशी लाटे खाली येईल तर चेपकल ना बे.
तर का तुझ्या बापाचा रस्ता हो का बे?
नाही तुझ्या बापाचा रस्ता हो, नाही तुझ्या बापाचा हो.
नाही तुझ्या बापाचा हो.
साला फुकट्यावाले सांगते.
हा सांगते बेवडा.
कोणाला बेवडा म्हणालास बे?
तुले
कोणाला बेवडा म्हणालास?
तुले
अबे बेवडा नको म्हणून, अर्थसहाय्यक म्हण, अर्थसहाय्यक. आम्ही बेवड्या वर्षाला चाळीस हजार कोटीची दारू पितो म्हणून साला तुझा सातवा वेतन आज सुरू झाला. मला बेवडा म्हणते. चार वर्ष झाला ड्युटीवर लागलास, काहीच्या भरोश्यावर घर बांधलास बे? बाळगाव साला मला फुकट्या म्हणते.
जरा चप्पल चोर.
चप्पल चोरतो का बे? अबे दारू जास्त झाल्यावर चप्पल टाकून चालता येत नाही म्हणून बांधून आणलो. आता एक मागच्या वर्षी तेथी हरवली होती तर यंदा भेटली. त्याला चप्पल चोरतो का बे मी?
नाही तर का तर बे फुकट्या.
तोंड सांभाळ. कोणाला फुकट्या म्हणाला बे?
तुला म्हणालो
तुझ्या बापाच्या पैशाची पेतो, तुझ्या बापाच्या पैशाची पेतो का? साला आपण फुकट्या ना मला फुकट्या म्हणून राहिला. हा बायकोला दहा रुपये घेऊन बाजाराला धाडते, पावभर वांगे आणताना हप्ताभर खाता का बे? का फोडी चुरपू चुरपू ठेवताना पुन्हा सादर का? मला सांगून राहिला.
फुकट्या नाही तर काय असतं बे? अबे पोरीले नाही तर ना तिच्या भरोश्यावर खातेस.
तर माझी पोरगी हो, दिमाग लावून पैदा केला मारव्या. मोठा सांगून राहिला माझ्या पोरीला नाव मोठं ठेवतात. स्वतःच्या पोरीकडे पाहिना बे. ते तुझी पोरगी तो धन्याचा पोरगा वावरामध्ये तुझी पुरवायला गेलते तर माहित नाही का मला? माझ्या पोरीला नाव मोठं ठेवते. तर तो तुझा पोरगा बे त्या बोरिंगवर पल्लाच राहते. त्या जनीच्या पोरीचे घगरे हलव हलवते तर माहित नसे मला.
तर काय झाला, समाजसेवा करते बिचारा.
हा समाजसेवा करते, घरामध्ये बिलवा आणून भरवलं म्हणजे ऐकजो नाही तर का आमच्या घरात आणणार?
माझ्या घरात आणतील. हा तेच पाहत राहील बे.
मोठा सांगते तर.
बेवडा सांग
ह्या मोठ्या पोरीचा लग्न केलं, जिलाबी संपली होती तर चाकूला पाका म्हणजे बुळव बुळव वाढत त्याला गोळ धडण होत्या लागलं.
कायले खाल्लास तर
खाल्लं का बा खिशात भरून आणून आमच्या कुत्र्याला टाकलो.
कुत्र्याने टाकलास का कोणत्यात बसून खाल्लास तर का माहित,
हा तर कुत्रा नाही खाल्ला आणि वास घेतलं ना पोराला.
का माहित बेवडा सांगते येते.
मोठा सांगते. हम्म आवाज शांत हा शांत
हा
झाला का पाणी भरून?
नाही झाला का हो?
हलवून देऊ का घागरा?
बोरी घालवायची ताकद आहे का रे बेवड्या?
माझ्या तब्येतीवर जाऊ नको शांत, या वयातही पसाते होऊ शकते.
तुला बोलतेस ना मोठा येवाने किडे पडू पडू मरशील ना.
बिना किडे लागले ना मेला कोण. जेवढा मोठा माणूस तेवढे मोठे किडे लागले पाहिजे.
लागतील लागतील.
तुझं त्याची वाटच पाहतेस हो. टीव्ही का ना घेतल्या ना, येऊ का चित्रावर पाहायला?
हा घेतलो. लागते का काही सरम? हा असं बोलायला लागते सरम? पाय तू माझ्यासोबत टिरिंग टिरिंग लावू नकोस. हा
काय ती शरम शरम तर मी कालच विकून खाल्लो.
चालला असेल सरमच नसेल तर का करशील?
तुझ्या नवरा का ना गावाला चालला ना,
हो चालला.
का म्हणतोय तर भरून का रिकाम्याचा काय?
ई, अशी आली बाई. येऊ दे माझ्या नवऱ्याला. नाही तुझं न- नाव सांगून चांगला कुटाने लावलं ना तर मी नावाची शांती. हो
तो तुझा नवरा रंगाची तुतारी फुकून दिलं तर दुसऱ्या गावात भेटेल तो.
राहू दे, तसंच राव माझा नवरा. हो
वाचला वाचला दिवाळीच्या दिवशी तुझा नवरा वाचला. त्या घनश्याम संगीच्या पोराला राकेट सोडलं ना तुझ्या नवऱ्याचा धोतरा ते फुट.
कसा असते ती सरमिया.
पूर्ण का महत्वाची कागदपत्र झरले. बरं झाला शांत राकेटच हो. सुत्री बाम राहत नका जाऊन सात बारा काय.
येऊ दे माझ्या नवऱ्याला. असतं त्याला नाव सांगतो ना तुझा चांगला कुटाला लावतो.
तो माझ्या जवळ येत नाही, माझ्याकडे पाहिलं का जाम घाबरते. दवाखान्यात का त्याचा फोटो काढू देत नव्हतीस ना कोणाला.
लागते सरम थोडीशी तरी अभी निर्लज्ज.
दोन दिवस का ना गमेलामध्ये पाणी घेऊन बसवून ठेवलीस ना त्या. का करल तर आगच मोठी.
असते
साऱ्या गावभर त्याला भुजल्या म्हणून ओळखते. भुजल्याची बायको शांती.
झडल पोटे नाही तर
का म्हणते तुझी बहीण पाहुणी नाही आली ना?
येणार आहे.
येणार आहे का पोहा घेऊन परत? आमच्या गावी भागवत ठेवला होती हरिभक्त परायण केवळ महाराज बगमारे मोठोल्यावाला. त्याची रामधून सुरू होती. तुझी बहीण म्हणते गवळण म्हणतो गवळण म्हणतो म्हण बाबा म्हणते. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. असा बोवाले डोरा मारलं ना जो बोवा बोया झाला. रात्री सरस्वतीला घेऊन बोवा गायब. कोटचा भागवत ना कोटचा काला पावा. पूर्ण गावची वर्गणी वापस करावं लागली.
सी निर्लज्ज, माझ्या तोंडाला नको लागू तू. हा
तुझ्या तोंडाला काय लागतो माझी बायको?
I I कसं बोलते?
तेव्हाच म्हणतो सोड त्या भुजलेल्या घरला माझ्या घरी ये, आज ठेवायला तयार आहो मी.
तुझ्याकडे येतो, तुझ्यासारख्या ढगरपोट्याकड, बेवड्याकड, फुकट्याकड.
हा माझ्या कामात तर नाही. बोला रे बोला, तुझीच गला, तुझ्याच घरी टीव्ही बॉल, तुझ्याच घरी कोंबडी.
जा तिकडं लोकांच्या बायकांकडे पाहून फलाशे मारत राहते, त्याच्याकडे पाहत राहते बिनशरम्या.
हा सरम म्हणजे का होते, चांगला खाऊन पिऊन मरावा. बघ का तर पाय एका दिवशी पाहुणे येईल तर बोलावतो, जेवण सांगतो मला. चला बोत पेलो, झोपून जातो मी. हो बाबा बाई, हा बाई पारो झोपली का काय एवढी वेळ? किती वाजले? घड्याळ इथं कालच विकून खाल्लं. झोप आहे, झोप मा झोप. झोपशील तर तुझी तब्येत चांगली राहील, आणि तुझी तब्येत चांगली राहील तर तू नाचशील, आणि तू नाचशील तर घरी पैसे येतील, आणि तू पैसे देशील तर मी दारू पिईल. वा काका वा, तुझी पोरगी म्हणजे सोन्याचे अंड देणारी कोंबडी आहे कोंबडी. या कोंबडीला कोणाची नजर लागू द्यायची नाही. नाही अजून तसा कोणी भटकला नाही म्हणा, पण हा मन्या भाषा माझ्या घरी येते ना, हा मन्या भाषा आमच्या घरी आला का माझी पोरगी बैबावरीच होते. हो इकडे पाहिजे तिकडे पाहिजे, एका दिवशी मन्या भाषेचा असा लचकवून ठेवतो, हो सांगता सोय नाही. चला मी झोपतो. चला बाई पांडुरंग पाहू. का बे आमच्या घरी कोणता येते आला पार पाय भूत शिरला ना आमच्या घरामध्ये. अ बाई बाई येणार मरते तुझ्या बा. ओ बाई
काऊन का गम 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 गम
अशा तू कधी आलास?
मी आता चालू.
हो माझ्या ते कोणीतरी पाय का येते आहे भेटला.
दिसत नाही
आहे शिंगावाला माणूस आहे.
शिंगावाला माणूस या जमान्यामध्ये कुठला शिंगावाला माणूस का?
हो आहे आहे, मोठ्या मोठ्या केस आहे.
हो हा बरोबर आहे ना. साल सकाळ ढोकत ढोकसतेसी हरकंडी आणि त्याच्यानं उलार होते तुझी बंडी.
हो काहीच नसेल
मग पोटचा कोण आहे का?
भाषा मी जास्त पेला हो का?
नाही का? कोण म्हणतो तुला पेलायस म्हणून?
हो माझ्या एक काम कर, तू माझ्या गालावर चापटी मारून पाय, मी झोपला होतो का चेता होतो तो पाहतो.
तुले मारून नाही नाही का?
हो
तुझा वय कुठं, माझा वय कुठं, सोपते का का नाही का?
मारून पाय ना का?
काही बोलतोस का तू?
अरे मारून पाय का?
ओ
अबे मारला बे भाषा. अरे अरे ना मार बोलला तू. अरे बाप एवढ्या जोराला मार म्हणलो का भाषा मुला गाल सुजवून टाकला, काजवे आले माझ्या डोळ्यासमोर.
मामा पक्क्यात जोरान लागली का रे?
हो
मामा तू माझा असा तसा मामा असतास का नाही याच्यापेक्षा जोरानं तडकवला, पण तू माझा विशेष मामा असता नाही का?
हा विशेष म्हणजे नाही.
तुला नाही समजत? अगं तू माझ्या होणाऱ्या बायकोचा बाप म्हणजे आज साजरा असला नाही तर कसं मारीन
का बोलतेस का? काहीच नाही समजला.
तुला नाही समजत?
नाही
मोठी हिंमत करून तर सांगलो नाही समजलं तुला?
नाही.
अरे मी का म्हणलो मामा, अजी तू अर्गी हो अजिमा अनारी हो ऐकोमा आणि अय्य तू अजामा अनारा हो संसार कस कसा मारीन म्हणलो.
कोणाच्या बैलाचा कासरा देवला?
कासरा
हा बाबा कासरा बैलाचा जवाना म्हणलास ना?
तुला नाही समजलं का? अरे मी का म्हणलो मामा, तुझी पोरगी माझी होणारी बायको आणि तू माझा होणारा सासरा, तर तुला कसा मारीन म्हणलो.
हो बरोबर. हा हे बरोबर. कधी दिला का माझी पोरगी तुला?
काहून आज नाही तर उद्या का देशील तर नाही का?
तुला पोरगी देतो तोंडून राहतो नोकर माणसाला माझी पोरगी देतो का?
हा
का
काहून नोकर माणसाचे का लग्न होत नाही का?
होतील सेकंड हँड बायका पहा तुम्ही.
एवढी लायकी आहे आमची.
हो माझ्या पोरीचे स्वप्न पाहता माझी पोरगी अशा घरी देईल ज्याच्या घरी चार पाच दारूच्या भट्ट्या असतील. माझा जावई बापू अशी सलाईन मध्ये दारू लावून ठेवत ना मी पेत राहील, अशा घरी देईल. तुला देतो का पोरगी?
तू काही म्हण बाबा, तुझ्या देखता नाही तुझ्या पोरीला उडवून नेलो का नाही, नाव सांगणार नाही माझं म्हण्या म्हणून.
चालला तू माझ्या घरी, यायचं नाही तू माझ्या घरी.
असा कसा नाही रे?
हा तू माझ्या घरी आल्यावर माझी पोरगी बाई बावरी होते.
अरे बायको घरी तर फक्त तुझ्या हो तू का
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे।
त्याला का नेत्रदान करून राहिले?
हा दुखते कुबड दुखते कुबड दुखते कुबड म्हणतात. हा हा माझा दुश्मन तुझ्या कोण होत? आमच्या घरी काय येत?
ईशा
कहाच्या खुशिया कहाच्या खुशिया कोण होते म्हणालो?
हा की नाही माझा की नाही होणारा नवरा.
हा बस ज्याला ज्याला नवरे कर, मी ज्याला ज्याला जावई बापू म्हणतो. चालली जसे बे माझ्या घरी येऊ नकोस. तू आमच्या घरी आला माझी पोरगी बाई बावरी होते. चालता होतो.
तू काय म्हण, तू काय म्हण, मी इथेच बायको करीन.
हा हा तुला नेतो.
हो, पाहतो ना अशी असा कसा काय?
चालता हा अरे चालता
अरे काय हो,
चालता.
तो पाय तो पाय तो पाय का गया बेंता.
म्हणजे बाबाजी, म्हणजे बाबाजीला काय झालं? बाबाजी असे अचानक कसे पडले? बाबाजी असे उठा.
जिता आहे, जिता आहे, जिता. चल, याला आतमध्ये नेण्यासाठी मला मदत कर.
अरे बापरे, म्हणून म्हणते इतकी पिऊ नका म्हणून. अरे बापरे, अरे दार तिकडे आहे.
हा, रोपटी काय का?